मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण केलं. आता शांतता रॅली सुरू आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील करत आहे, पण त्यांच्या मागणीला छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेते विरोध करत आहे. मात्र महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांनी याला समर्थन दर्शवलं आहे. पण नाना पटोले यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला आहे. त्यामुळे यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहे हे आता मराठा समाजाला कळालं आहे. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी समाजाची दिशाभूल करत आहे. आमचं सरकार आल्यावर आरक्षण देऊ असं एकीकडे विरोधक म्हणतात, मात्र दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्र द्यायला विरोध देखील करतात. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायला हवे की नको हे एकदा महाविकास आघाडीवाल्यांनी जाहीर करावं. नाना पटोले म्हणतात कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका, मग त्यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल करत आहे. विजय वडेट्टीवार हे ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचे आरक्षण गेले आणि हीच त्यांची नियत आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतांवर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार मात्र यावर मौन बाळगून आहे. तर दुसरीकडे बंटी पाटील आणि विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठा नेते म्हणता, मग इतर सगळ्या प्रश्नावर बोलायला जमतंय, मग तुमच्या पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करताय ते तरी सांगा.